तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. अनेक लोकांची कमेंट येते की आपलं वावर कडक निघतं, वावर ढेक निघत्या. तर मेन कारण काय आहे ढेकळं मागे निघायचं, म्हणजे वावरातून ढेकळं निघायचं. पावर वावर टायमिंग नांगरटून किंवा टायमिंग मशागत करून पण वावर ढेकळं निघतं, वावर टाईट जातं. याचं कारण का मी तुम्हाला सांगतो. तुम्ही बघू शकता हे वावर आहे. आज आम्ही इथं नांगरायला आलो होतो वणीला. अं, हे वावर आहे, बघू शकता. जेवढी तुमची चांदीला चाकी त्याच्यापेक्षा जास्त याला याला चाकी आली आहे, बघू शकता. तर बघू शकता तुम्ही, आम्ही वणीला आलतो इकडे वावर नांगरासाठी. इथं हे जे शेत हात होतं हे कांद्याचं शेत आहे, बघू शकता. अनेक लोकांचं म्हणणं असं राहतं की कांदे जे वावरात राहतात त्या वावराचं हे असं शेत आहे का जिथं जिथं कांद्याचं वावर राहतं तिथं एकदम प्रॉपर वावर नरम राहतं, मशागत प्रॉपर. ते बघू शकता बघा कांद्याचं वावर आहे. हा कांदा तुम्ही बघा, कांद्याचा वावर आहे. तुम्हाला सांगतो इथं वावराचा विषय काय झाला आहे. ही वावर ढेकळं बाकी ओढ निघून राहिले. वावर हे झालं असं झालं की ना, यावरचा विषय काय झाला माहिती आहे का, यांना आहे ना लाल कांदे लावायचे होते, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यानचा, म्हणजे दिवाळीच्या अगोदरचा विषय हा. तो वावरात त्यांचं वावर उन्हाळाभर पडेल होतं, त्यांनी काहीच केलं नाही. उन्हाळाभर वावर त्यांनी नांगरून ठेवलं आणि बाकी काहीच केलं नाही. यांना हा कांदा लावायचा होता त्यामुळे. नंतर काय झालं, पाऊस पडला. पाऊस पडला, वावरात गवत उतरल्यानंतर काय केलं शेतकऱ्यांना म्हटलं वावर खणून घ्या. शेतकरी म्हणून वावर खणला, खर्च जास्त वाढतो, त्याच्यामुळं काहीच आपण रोटर तयार करू. रोटरचा साईड साईड बिड झालो का त्यांना डायरेक्ट त्यांनी रोटर मारली आणि वाफे पाडले. रोटर मारून वाफे पाडल्यावर काय झालं माहिती आहे का, वावराचं वावर एक सारखं खालून कडक होऊन गेलं. वावर कडक होऊन गेलं आणि त्याच्यानंतर त्यांनी कांदा काढला. कांदा काढला तर वावर महिनाभर तळलं, जो साधारणपणे महिनाभर वावर तळलं. महिनाभर तळल्यामुळे काय झालं, खाली वाफ व्हायला चान्स नाही राहिला आणि त्याच्यामुळे नंतर काय झालं, वावर एक सारखं खाली कडक होऊन गेलं. त्याच्यामुळे काय झालं, नागरच घुसत नाही खाली. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो विषय काय होतोय. हे बघा, इकडे येऊन तुम्ही बघा, वावर काळं थोडं लाल मिक्स आहे. इकडे नागरच लागत नव्हता आणि जिकडं लागलाय बघा, जिकडं वावर लाग लागलाय तिकडे एवढं ढेकळं फेकले वावराने, बघू शकतो तुम्ही हे. आणि विषय आम्ही नागराचा पूर्ण वहीत कमी, म्हणजे सोळा इंच नागर तो ॲक्च्युली लाईक चौदा इंचीपर्यंत करून आम्ही वावर नांगरू राहिलो आणि तरी इतका त्रास देते. माझं सांग सांगण्याचा उद्देश एकच आहे, बघू शकता तुम्ही किती अवघड खेळ आहे ढेकळायचा. बघा ट्रॅक्टर पन्नास इंच ट्रॅक्टर, फोर ट्रॅक्टर आहे, सोळा इंची नागर आहे. आपण त्याला चौदा इंची करून एक राहिलो. आपण कमी पैशात मशागत करायला जातो, पण त्याच्या साईड इफेक्ट नंतर होता. आता विषय कायच माहिती आहे का, शेतकऱ्याला इकडं काहीतरी पीक करायचं होतं लवकर अर्जंटमध्ये, ते बोलले तर नांगरून घेऊन बेड पाडून घेऊ. आता वावर हे असं निघतंय, साधारणपणे दहा ते पंधरा दिवस हे वावर तयार कोणीच नाही. बघू शकता आता व्हिडिओ व्हिडिओमध्ये बघू शकता, हा ढेकूळ आहे, हा सुद्धा ढेकूळ.
हा विखरूक फुटत नाही. आता रोटर चालेल का याच्यामध्ये? आता रोटर चालणार नाही. आणि ही जी वावराची हाल केली रोटर्सने केली, हे रोटर तुम्हाला साईड इफेक्ट सांगायचे कारण की मी प्रयत्न केला आहे. आणि मला सांगायचा एकच दृष्टिकोन का शेतकरी काय म्हणतो, कमी खर्चात शेती करायला पाहतो, पण मशागत वावरची प्रॉपर करा, कारण की तुम्ही जो पैसे आद आत्ता जे वाचवायला जाताय, जे काम वाचवलं ते तुम्हाला नंतर जास्त करावं लागतील. आता त्यांनी एक वेळेस कल्टिवेटर किंवा फन जो म्हणता पणजी म्हणजे मारून घेतली शेताला, ते ही अडचण नसेल. मशागत वावर जर आरा असला ना तर रोटर कार रोटर साधारणपणे हितभर लागते, एक हितभर म्हणा सात ते आठ इंच रोटर लागते. आणि जर वावरात प्रॉपर रोटरचं काम फक्त एकच इकडे एकलं बारीक करणे. तुम्ही डायरेक्ट वावरात गवताव मारता पण खाली वावराचा नाश होऊन जातो. बघू शकतो तुम्ही आता हे वावराचा पूर्ण नाश झालाय. आणि शेतकरी जे होते ते शेतकरी जे होते ते असं रान निघतंय म्हणून डायरेक्ट निघून गेले घरी. तर बघू शकता तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघा वावराची हाल. आणि नांगर पण वावराला लेवल पण येत नाही सारखी, कारण की कुठं नांगर लागतोय कुठं कमी लागतोय. आणि नांगर कमी करून घेतलं तरी तीच आली. बघू शकता नांगर डायरेक्ट वर निघून येतोय. मांग्या मांगा करून पुढं करून जाम झाला ड्रायव्हर मांगा. असं नाही का नागरला पॉईंट नाही, बघू शकता नागरला पॉईंट पाच सगळं क्लिअर टाकलंय. नागरचं वैत पूर्ण कमी केलंय. बघा केवढा डिफरन्स येतो बघा, नागरवर नेऊन येतोय. लय कडक वावर आहे, लागलाय. बघा एकलं बघा, तुम्ही बघू शकता एकलं किती निघताय. परत आता निघाला नागरवर, त्याच्यामुळे परत तिने मांग घातलाय. तर चला मित्रांनो, तुम्हाला जी माहिती दिली तुम्हाला कशी वाटली सांगा. आणि रोटर काय काय ठिकाणी रोटर तर बॅन आहे, काही ठिकाणी असे राज्य काय तिथं रोटर पण बॅन आहे, तिथं मशागत कल्टिवेटर किंवा नागरटिकर असल्यानंतरच रोटर मारतात, डायरेक्टली रोटर कोणी शेतात मारत नाही. चला माझा व्हिडिओ सांगायचं हेच का तात्पर्य होतं की रोटर साईड कसे होता आणि वावरची मशागत टाईम टू टाईम झाल्यानंतर तोच फायदा असतो. वावर लेट झाल्यानंतर ट्रॅक्टरला त्रास होतो, म्हणजे आम्हाला त्रास होतोच पण शेतकऱ्याला पण त्याचा त्रास होतो. चला व्हिडिओ कसा वाटला मला कमी करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.